नुकतेच जायंट्स वेलफेअर फाउंडेशन यांचे इंटरनॅशनल अठ्ठेचाळीसावे कन्व्हेन्शन केरळ राज्यातील त्रिवेंद्रम शहरात संपन्न झाले. यावेळी भिलवडी येथील जायंट्सच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन गौरव करण्यात आला. जायंट्स वेलफेअर फाउंडेशन यांचे इंटरनॅशनल अठ्ठेचाळीसावे कन्व्हेन्शन केरळ राज्यातील त्रिवेंद्रम शहरात संपन्न झाले. यावेळी देशभराच्या कानाकोपऱ्यातून तसेच मलेशिया, लंडन, मॉरिशस, आफ्रिका येथून पदाधिकारी, सदस्य यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. सदर कन्व्हेन्शन हे तीन दिवसांचे होते. या कार्यक्रमाची सुरुवात आणि दीपप्रज्वलन वर्ल्ड चेअरपर्सन एन सी शायना यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गोव्याच्या राज्यपाल गव्हर्नर, जायंट्स वेलफेअरचे डेप्युटी चेअरपर्सन एस पी चतुर्वेदी आणि नूरजी सेववाला तसेच प्रमुख पाहुणे म्हणून वि विन्सन्स M I P S, former Chief in Information Commissioner, Government of Kerala आणि सेंट्रल कमिटीचे मेंबर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी प्रमुख व्यक्तींनी मार्गदर्शन केले. सांगता समारंभाच्या वेळी सन दोन हजार तेवीसमध्ये विविध पदाधिकारी, विविध ग्रुप यांनी केलेल्या कामाबद्दल त्यांना गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी सन दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आलेल्या कामाबद्दल कौतुक करण्यात आले. तसेच सन दोन हजार चोवीसमध्ये कौतुकास पात्र होण्यासाठी काहीतरी घडवावे लागेल. सर्व पदाधिकारी यांनी काउन्सिल आणि कॉन्फरन्स मीटिंगमध्ये सहभागी होऊन मार्गदर्शन घ्यावे. कोणतेही काम अवघड नसते. आपली समजूत आणि विचारशक्ती तुम्हाला सर्व यशसिद्धी प्राप्त करून देऊ शकते. ग्रुप म्हणून एक संघटन तुमच्या पाठीशी आहे. जायंट्स म्हणून प्रत्येक व्यक्ती समाजासाठी काहीतरी करावे या उद्देशाने या संघटनेत कार्यशील आहे. सर्वांना सोबत घ्या, त्यांच्या हाताला सामाजिक काम द्या, त्यांना विश्वासात घ्या. तुम्हाला मिळालेले एक पद एक वर्षाचे असून त्याचे चीज करा आणि सन्मान प्राप्त करा, असे आवाहन करण्यात आले. या अवॉर्ड गौरव सोहळ्यामध्ये Outstanding Service Project Award Giants Group of Bhilwadi आणि भिलवडी सहेली यांना उत्कृष्ट काम केल्याबद्दल, जायंट सप्ताहाच्या माध्यमातून सामान्य लोकांच्या गरजा भागवण्यापर्यंत सामाजिक काम, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, रक्तदान, नेत्रदान, आरोग्य शिबिरे, विद्यार्थ्यांच्यासाठी शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक संस्थांना मदत असे उत्कृष्ट काम कामाबद्दल त्यांना अवॉर्ड देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भिलवडी जायंट्स ग्रुपचे अध्यक्ष सुधीर गुरव आणि सहेलीच्या अध्यक्षा सौ अनिता गुरव यांना अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. स्वर्गीय काकासाहेब चितळे यांनी सन एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडीची स्थापना केली. स्थापनेपासून रक्तदान, नेत्रदान, आरोग्य शिबिरांची परंपरा आजही चालू आहे. सर्व आजी माजी अध्यक्ष, पदाधिकारी यांच्या सहकार्याने कार्यक्रम केले जातात. जायंट्स ग्रुपच्या माध्यमातून कार्य करण्यासाठी उद्योजक गिरीश चितळे, मकरंद चितळे आणि चितळे परिवार यांच्याकडून मार्गदर्शन मिळत आहे. यावेळी केरळ येथे सांगली जिल्ह्यातून doctor Jaykumar Chopde, doctor Satish Bapat, advocate Vilasrao Pawar, doctor Anil Mali, Suhas Khot, Mahavir Chougule, Satish Chougule, Subodh Walwekar, Hasan Samlewale, Smita Walwekar यांच्यासह मोठ्या प्रमाणात सदस्यांची उपस्थिती होती. उत्कृष्ट कार्याबद्दल परिसरामधून ग्रुपचे अभिनंदन होत आहे.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.